मी आज लाईव्ह आलेली आहे. तुम्ही कशा आहात? काय चालू आहे तिकडं? पाणी पाऊस कसं काय? बरं आहे का?
तुमच्याशी गप्पा मारण्याकरिता.
तुमच्याशी गप्पा मारण्यासाठी मी बघा लाईव्हमध्ये आलेली आहे. कोण कोण माझ्याशी गप्पा मारणार आहेत प्लीज सांगा मला. तुम्ही पण या लाईव्हमध्ये चॅटिंग पण करा माझ्याशी. येते का कोणी? येत आहे का कोणी?
लाईक करा फक्त, subscribe.
लाईक करा मला प्लीज. लाईव्हमध्ये या, मला लाईक करा. जा तुम्ही काम करा.
असं 2 मिनिट, 5 मिनिट.
हॅलो, बोला कोणीतरी. कोणीच नाही का बघत मला लाईव्हमध्ये? कोणीच नाही माझ्याशी बोलायला?
काय चाललं तिकडे पाऊस पण?
कसं काय चाललं तिकडं? पाणी पाऊस कसं काय? बरं आहे का? आमच्या इकडं तर रोजच पाऊस पडतो. आता पाऊस येण्याच्या याच्यातच आहे. कोणी येत नाही का लाईव्हमध्ये माझ्याशी बोलायला, गप्पा करायला? प्लीज कोणी येत नाही का? कोणीतरी या गप्पा करायला माझ्याशी. माझा आराम चाललाय, कामं सर्व केली, आता आराम करते मी. आता परत दुकानचं काम बनवायचं आहे, वडापाव बनवायचा. हा, एक जण आलेला आहे लाईव्हमध्ये. तुम्ही हवा?
नाही.
एक जण लाईव्हमध्ये आलेले आहे. हा बोला, कसं काय चाललं तुमचं? कशी काय तब्येत वगैरे? पाणी पाऊस कसं काय तुमच्या इकडे वातावरण? चॅटिंग करा माझ्यासोबत प्लीज. तुमचं नाव सांगा भाऊ, कोण आहात तुम्ही? तुमचं नाव सांगा, आम्ही पण आमचं नाव सांगणार तुम्हाला. तुम्ही हा
नाही.
प्लीज नाव सांगा तुमचं. चॅटिंग करा माझ्यासोबत. कुठले तुम्ही? तुमचं गाव कोणतं सांगता का प्लीज? चॅटिंगमध्ये येता? कसं काय पाणी पाऊस तुमच्या इकडे चांगला आहे का? आमच्या इकडे पण आता दोन जण लाईव्हमध्ये आलेले आहेत. आमच्या इकडे पण पाणी पाऊस खूप आहे, रोज संध्याकाळी पाऊस येतो. तुमचं नाव सांगा भाऊ. दोघे जण आता माझ्यासोबत लाईव्हमध्ये आहेत. गेले ते, आले होते ते पण गेले. कोण कोण येणार माझ्याशी गप्पा करायला? कोण कोण येणार? आता दोन जण आलेले आहेत लाईव्हमध्ये, पण ते चॅटिंगच करत नाही माझ्यासोबत, बोलत पण नाही, ते नुसते बघायला मला. प्लीज करता का चॅटिंग? नाव सांगा तुमचं. कसं काय झालं का तुमचं जेवण वगैरे झालं का? लाईक करा मला. यूट्यूबवरचे माझे व्हिडिओ बघत असाल तुम्ही, मला लाईक करा जा, subscribe करा जा, व्हिडिओ चांगले वाटले तुम्हाला तर. आता 7 जण लाईव्हमध्ये आलेले आहेत. प्लीज चॅटिंग करा माझ्यासोबत, चॅटिंग करा.
चॅटिंगमध्ये मला सांगा तुम्ही आमचे व्हिडिओ कसे काय वाटतात तुम्हाला, बघत असाल तर. नसेल बघितले तर आता इथून पुढे बघत जा. आता 10 जण लाईव्हमध्ये आहेत, पण ते चॅटिंगच करत नाही माझ्यासोबत. चॅटिंग करा माझ्यासोबत आणि लाईक पण करा मला. लाईक केलं तर मला बरं वाटेल. प्लीज लाईक करा. नाव सांगा तुमचं प्लीज. चॅटिंग करा थोडीशी. आता 16 जण लाईव्ह कोणीच करत नाही, लाईक पण मला कोणीच करत नाही. प्लीज लाईक करा, तेवढंच मला बरं वाटेल. आमचे व्हिडिओ बघता का तुम्ही? यूट्यूबवर बघत असाल तुम्ही आमचे व्हिडिओ, कसे काय वाटले ते पण सांगा. हां बोला किशोर भाऊ, बोला. नमस्कार. हां तुम्हाला पण नमस्कार.
काय झालं?
काय चाललं तुमचं? कसं काय आहे तब्येत पाणी? कसं काय आहे? बरं आहे का? पाणी पाऊस कसं काय आहे तिकडे? आता 20 जण लाईव्हमध्ये आलेले आहेत. कसं काय किशोर भाऊ, झालं का जेवण तुमचं? आम्ही मालेगावहून बोलतोय किशोर भाऊ, आम्ही मालेगावहून बोलतोय. हा अविनाश भाऊ बोला. हा नमस्ते, तुम्हाला पण नमस्ते, आमचा मनापासून नमस्ते. कसं काय तिकडे पाणी पाऊस तुमच्या इकडे? जेवण वगैरे झालं का तुमचं? बरं बरं, तब्येत चांगली आहे तुमची? ठीक आहे ठीक आहे किशोर भाऊ, ठीक आहे. पाणी पाऊस कसं काय तुमच्या इकडे किशोर भाऊ? चांगला आहे का? कोण आहे?
ऋतिक.
हो माझं जेवण झालं, तुमचं जेवण झालं का किशोर भाऊ?
ऋतिक भाऊ, हा.
काय बोली म्हणजे विचारू का?
बोली. वा वा, धन्यवाद धन्यवाद सर.
धन्यवाद धन्यवाद. आता 18 जण लाईव्हमध्ये आहेत माझ्यासोबत, मला लाईक करा प्लीज. आता एका जणांनी केलं लाईक, कोणी केलं काय माहीत. किशोर भाऊ तुम्ही केलं का?
तुझ पाय पण असं जवळ जर असं जरा.
ते वाहन काय कमेंट पाठवा लागली.
कोण आहे ते? अविनाश भाऊ.
कोण आहे अविनाश, कोण आहे? बर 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 बर, चांगली हे करता तुम्ही, चॅटिंग करता. Thank you thank you केल्याबद्दल. तुम्हाला आई बहीण नाही का हो अविनाश भाऊ? आई बहीण नाही तुम्हाला?
तुमच्याशी गप्पा असेल.
गप्पा करायला, अशा गप्पा करायला आई बहीण नाही का तुम्हाला? हजार काय भाई?
सर.
लाईव्हमध्ये झाला कायच्या काही लोक बोलतात. हा, आता 33 जण लाईव्हमध्ये आहेत माझ्यासोबत.
आम्ही तुमच्याशी चांगल्या गप्पा करण्यासाठी येतो म्हणून तुम्ही काही पण कमेंट करता.
हा किशोर भाऊ, झालं माझं जेवण. हा गणेश सातपुते, हा बोला भाऊ. तुम्ही पण बोला सिद्धार्थ भाऊ, तुम्ही पण बोला. काय कसं काय पाणी पाऊस ते तुमच्या इकडे चांगला आहे का? ही ही काय ना ही म्हणजे?
हाय.
हा हाय हाय, तुम्हाला पण हाय. आम्ही हा गणेश भाऊ, आम्ही मालेगावहून बोलतो. मालेगाववरून बोलतो आम्ही, मालेगाव तालुका. हा सिद्धार्थ भाऊ. ह्याला अविनाश डबल.
बोरजवळ गावाचं नाव आहे.
हा सिद्धार्थ भाऊ, बोर जवळ आहे का तुमच्या गावाचं नाव? हा अविनाश, तू पण मालेगावचा आहेस का रे? कुठे राहतो तू मालेगावमध्ये, सांग बरं मला एकदा. हा किशोर भाऊ, जॉब काय करता तुम्ही? आम्ही जॉब का, आमचा छोटासा वडापावचा गाडा आहे. वडापाव, चायनीज, मंचुरियन हे आहे आमच्या गाड्यावर. नूडल्स मालेगावमध्ये. तुम्हाला खावं वाटत असेल तर नक्की या खायला आमच्या मालेगावला. आमचा वडापाव खूप फेमस आहे. किशोर भाऊ. हा सिद्धार्थ भाऊ बोला. आमचे व्हिडिओ बघता का तुम्ही यूट्यूबवर? कसे वाटतात तुम्हाला ते सांगा आम्हाला. कोर्ट समोर आहेस का तू?
कोर्टासमोर.
बरं बरं, ये संध्याकाळी मला भेटायला तिथे, मग करू आपण काय करायचं ते. ये रे अविनाश, तूच आहेस ना ते मूर्ख कुठला? तुला आई बहीण नाही वाटते? कायच्या काय चॅटिंग करतो, आई बहीण नाही तुला? हा सिद्धार्थ भाऊ बोला. अहो काही काही असे मूर्ख माणसं आहेत, काहीच्या काही चॅटिंग करतात. हा आई बहीण नाही ना अविनाश तुला? ये मग, ये वडापावच्या गाड्यावर ये. आई बहीण नसेल तर मी आहे तयार तिथं.
कोण आहे ना? मी नाही म्हणते तो, तेच आहे ना मग.
तेच ते अविनाश.
आणि आता म्हणते मी नाही, तो नाही, तू येच आता, तुला चांगली माझी चप्पल दाखवते. अविनाश तू ये रे, तुला चप्पल दाखवते माझी. नांद करायचा नाही बरं का, जय भीमवाल्याचा नांद करायचा नाही. केला ना विचार कर काय होईल तुझं. मी एवढी चांगली बोलायली, तू कायच्या काही तिकडून पाठवतो का मूर्खा? मग गु कशाला खा लागला? जय भीमवाला आहेस तू तर कशाला गु खा लागला? गोड लागा लागला का माझा गु तुला? तू पण नीट बोल, शहाणपणा करू नको जास्त बरं का, नीट बोल. तिथे येऊन तुझे गालच फोडेल. नीट बोलायला शिक पहिले, कसं बोलायचं ते. जय भीमवाला आहेस ना तू मूर्खा, नीट बोल ना मग. गु कशाला खा लागला? तुला आई बहीण असेल तर त्यांच्या उरावर बस ना जाऊन. अहो काय नीट बोला बघा ना ते, मी चांगली बोलते त्याला आणि ते कसे तिकून चॅटिंग करतो. माझं तुम्हाला वाईट बोलणं वाटायला लागलं आणि ते माझ्यासोबत कसे घाण घाण चॅटिंग करायला लागले. मग मी ते ऐकूनच घेऊ का? काय नीट बोला म्हणता मला तुम्ही वरुण भाऊ, काय नीट बोला म्हणता? म्हणजे बाया बोलता ते वाईट आणि माणसं बोलतात ते खूप चांगलं का? त्यांनी बायाची इज्जत करायला पाहिजे का? असं काय काही चॅटिंगमध्ये नसतात बोलत. काय
तो गुरखा, तो मूर्ख आहे, आपण नाही.
अहो पण मग तसं बोलू नाही ना. मी एवढी चांगली बोलते तुमच्यासोबत, भाऊ भाऊ बोलते सर्वांना, तुम्ही तसे बोलता का काहीच्या काही?
जाऊ द्या, ते काय बोलावं.
बरं जाऊ द्या, त्या मूर्खाकडे लक्ष नाही द्यायचं आपल्याला.
आपण बोला तुमच्याशी चांगलं.
हां तुम्ही बोला वरुण भाऊ, कशी काय तब्येत वगैरे तुमची? पाणी पाऊस कसं काय तुमच्या इकडे? आमचे व्हिडिओ बघता का तुम्ही यूट्यूबवर? कसे वाटले तुम्हाला ते सांगा आम्हाला.
तुम्हाला चांगल्या गप्पा करण्यासाठी मी तुमच्यासोबत.
तुम्हाला चांगल्या गप्पा करायसाठी मी तुम्हाला बोलते लाईव्हमध्ये, चॅटिंगमध्ये. हां हां किशोर भाऊ, बरं बरं.
ठीक आहे, तुम्ही सगळे
ते संध्याकाळी येईलच ना वडापावच्या गाड्यावर, तिथे येईलच आमच्या खायला. येऊन गेला असेल कित्येक वेळा ते, पण त्याचा चेहरा लक्षात नाही ना माझ्या. आता आला ना तर मग सांगेल त्याला मी. बोला वरुण भाऊ. आता 40 जण लाईव्हमध्ये आहेत माझ्यासोबत, एकाने लाईक पण केलेला आहे.
धन्यवाद सर्वांना.
धन्यवाद तुमच्या सर्वांचा.
पण काही घाण कमेंट करू नये.
पण काही घाण कमेंट करू नये मला बरं का, नाहीतर मी पण खूप आगाऊ बाई आहे, जशाला तसं उत्तर देणारी आहे मी. जय भीमवाली आहे ना म्हणून. आपण चांगलं बोलतो लोक.
हो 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 अविनाश, भेटू भेटू आज संध्याकाळी आपण.
ताई.
बरं का? पाठीला गोधड्या बांधून ये दोन चार. आज संध्याकाळी भेटू. हा, ये तू. मी पण बघते ना कोणत्या मायचा लाल आहेस तू ते, मी पण बघते, ये.
सिद्धार्थ, सिद्धार्थ ते
हा बोला सिद्धार्थ भाऊ. बोर जवळचे आहात का तुम्ही? बर बर, कुठे आहे बोरजवळा? तुम्ही लाईक केलं का मला? Thank you, thank you like केल्याबद्दल तुमचं मनापासून thank you like केल्याबद्दल. आमचे व्हिडिओ बघत जा तुम्ही यूट्यूबवरचे, खूप छान टाकतो आम्ही व्हिडिओ. माझ्या मुलाचे, माझे आणि माझ्या मिस्टरचे व्हिडिओ आहेत.
वरुण भाऊ.
बोला वरुण भाऊ, तुम्ही काहीच बोलत नाही वरुण भाऊ.
जय भीम ताई, जय भीम म्हणा ते.
हां, जय भीम, जय भीम किशोर भाऊ, जय भीम तुम्हाला. काय पिराच्या?
हम्म.
हां, कोण आहे नांद एकच बैलगाडा शर्यत कोण आहे? कुठून बोलता भाऊ तुम्ही?
तुम्हाला पण जाऊ देतो.
बर बर राकेश भाऊ, बर बर, जाऊ दे तुम्ही. हे काय बोलते बघा बरं. काय?
अविनाश पवार नीट बोलतो ना आता ताई, बोला तरी आता.
तुम्ही पहिले कशाला माझ्याशी घाण कमेंट केली सांगा बरं अविनाश भाऊ. मी तुम्हाला भाऊ म्हटले की नाही? मग अगोदरच आपण चांगला बोलतो, समोरचा माणूस पण चांगला बोलते ना. मी तुम्हाला काही कोणाला कोणाला तरी घाण बोलते का मी तुम्हाला सांगा?
राहुल येत आहे.
बोलते का? चांगलीच बोलते ना. मग तुम्ही कशासाठी घाण बोलताय मला?
हे इथं यूट्यूबवर सेव्ह होते म्हणून.
कशासाठी? इथं हे लाईव्हमध्ये चालू आहे माहिती आहे का? यूट्यूबवर सेव्ह होते हे. बोला तुम्ही काही पण बोला.
धन्यवाद चॅनलला.
बर बर, धन्यवाद धन्यवाद चॅनलला subscribe केल्याबद्दल. भाऊ तुमचं नाव सांगा. नांद एकच बैलगाडा शर्यत, तुमचं नाव सांगा प्लीज. नाव काय आहे तुमचं? आम्हाला कळू द्या नाव तुमचं. हां सिद्धार्थ भाऊ, बरोबर बोलते ना मी?
मी सर्वाला भाऊ बोलतो.
राहुल आहे का तुमचं नाव? कुठून बोलता तुम्ही राहुल? तुम्ही कुठून बोलता? बर बर सिद्धार्थ भाऊ, बरोबर बरोबर. मी जशाला तशी आहे. जे माझ्या संग चांगलं मी त्याच्या संग चांगली, जे माझ्या संग वाईट.
धन्यवाद. मुंबईहून बोलत म्हणलं, एक नंबर.
तुम्ही मुंबईहून बोलता का? बर बर.
सॉरी दोस्त.
नीट बसून बोलू. अहो मी झोपलेली आहे सध्या, आराम करत आहे मी. काय आहे याचं नाव? काय काय संत पाटील ना? बर बर राहुल भाऊ, लाईक पण केलं तुम्ही, thank you thank you. तुमची मनापासून आभार आहे मी. आम्हाला असेच लाईक करत जा तुम्ही, मग मला थोडं बरं वाटते. subscribe पण करा आमच्या चॅनलला, यूट्यूबवर आमचं चॅनल आहे. आम्हाला यूट्यूबची पहिली पेमेंट मिळाली आहे आता चार. हां सिद्धार्थ भाऊ बोला.
केप राहुल भाऊ काय म्हणतात केप मध्ये?
हे काय
माझं पण तसंच आहे.
काय आहे तुमचं पण सिद्धार्थ भाऊ तसंच चॅनल आहे का तुमचं यूट्यूबचं? हे राहुल भाऊ काय म्हणतात की
केप काय म्हणतात काय समजत नाही.
हां किशोर भाऊ, गाडा कधी बंद कर? आम्ही गाडा रात्रीच्या 10ला बंद. हां सिद्धार्थ भाऊ नाही, काय काय म्हणता तुम्ही? नाही. बरं बरं अविनाश भाऊ, लाईक केलं तुम्ही, thank you. Comment चांगली केल्याबद्दल पण thank you, like केल्याबद्दल पण thank you तुम्हाला.
आता असं तसं परत बोलत जाऊ नका म्हणून.
आता आत्ता बोलले माझ्याशी तसं, पण परत बोलत जाऊ नका बरं का, नाहीतर माझ्या एवढं वाईट कोणी नाही. मी चांगली बोलते ना तुमच्याशी, तुम्ही पण चांगले बोला माझ्याशी. हां सिद्धार्थ भाऊ, जशाला तसं बरोबर. हे बघा, हे माझे मिस्टर आहेत. आता आमचा दुकानचा माल राहिला बनवायचा, आता थोड्या वेळात आम्ही सुरुवात करतो. हा अविनाश भाऊ, तुम्ही पण सोडा ते विषय, मी पण सोडून देणार, पण असं कधीच कोणाला बोलू नका. मला बोलले तर बोलले, पण दुसऱ्यांदा कोणाला बोलू नका तुम्ही, बरं का. आता थोड्या वेळात आम्हाला दुकान लावायचं आहे, 4-4:30च्या नंतर. माझी मुले आता शाळेत गेलेली आहेत. आमचे बटाटे उकडत आहे. वडापाव आमचा खूप सुंदर आहे, खायला खूप टेस्टी लागतो. तुम्हाला कधी पण तुम्ही इकडे आले ना तर आमचा एकदा वडापाव खाऊन बघा, खूप टेस्टी आहे. मालेगावात खूप फेमस झालेला आहे आमचा वडापाव. ओके हा, तुम्हाला पण ओके हा. अविनाश भाऊ लाईक करा मला, लाईक करा, मग जरा बरं वाटते. हां सिद्धार्थ भाऊ, कधी पण आले तर वडापाव खायला आहे बरं का तुम्ही. Vada pav, Manchurian, noodles, fry rice.
नव्याच्या
नव्या चायनीज आहे वडापावचं नाव, नव्या चायनीज वडापाव, नव्या वडापाव आहे. नव्या चायनीज पण आहे.
पाण्याच्या टाकी
मोठी मालेगावातली पाण्याची टाकी आहे ना, तिथं आमचा वडापाव आहे, पाण्याच्या टाकीच्या खाली.
या नक्की ये भेटायला.
हा आमचा वडापावचा गाडा ना, तुमचं नाव नाही सांगितलं भाऊ तुम्ही. उपसंपादक दैनिक जनतेचे मत.
उपसंपादक दैनिक जनतेचे
हा हे वडापाव आमचा ना पाण्याच्या टाकीच्या खाली आहे मालेगावमध्ये.
मालेगाव. Okay okay.
हा सिद्धार्थ भाऊ, ये जा तुम्ही खायला, खूप फेमस झालेला आहे हो आमचा वडापाव. एकदा खाऊन बघा, आल्याच्या नंतर ओळख पण सांगा बरं का, नाव घेऊन सांगत जा तुमचं आले की. आम्ही कसं काय ओळखू तुम्हाला, कारण गर्दी राहते ना, कस्टमरकडे लक्ष नाही तेवढं राहत. मग कसं काय पाणी पाऊस वगैरे आहे का सिद्धार्थ भाऊ तुमच्या इकडे?
म्हणजे
आमच्या इकडे खूप आभाळ आलेला आहे. पाणी पाणी यायची शक्यताच आहे, आता दुपारून येईलच 3-4 वाजता. नाही तुमच्या इकडे पाणी? बर बर. आमच्या इकडे तर रोजच चालू आहे पाऊस, रोजच यायला लागला. हे नाव सांगा शॉर्ट बाबा.
सिद्धार्थ आहे.
नाही.
नाही, शेतकरी ब्रँड वन मॅन.
हा शेतकरी ब्रँड कोण आहे भाऊ, तुमचं नाव सांगा. शेतकरी ब्रँड वन मॅन कोण आहे?
वन मॅन
राम राम.
ताई.
हा तुम्हाला पण राम राम, आमचा मनापासून राम राम.
शेतकरी ब्रँड.
कसे काय आहेत तुम्ही, बरे आहेत का? जेवण वगैरे झालं तुमचं दुपारचं? झाले का तुमचे जेवण? बोला भाऊ, तुमचं नाव सांगा एकदा. शेतकरी ब्रँड नाव सांगा तुमचं.
subscribe पण करा आणि
subscribe पण करा मला, लाईक पण करा. किती जण माझ्याशी आता 51 जण लाईव्हमध्ये आहेत, पण तिघाच जणांनी मला subscribe केलंय, कोणीच करत नाही. लाईक केलंय तिघाच जणांनी, subscribe कोणीच करत नाही मला. आम्ही हा शेतकरी ब्रँड, आम्ही मालेगावून बोलतो भाऊ. तुम्ही कुठून बोलता? बोला भाऊ, तुम्ही कुठून बोलता? आम्ही मालेगावून बोलतो, मालेगाव तालुका. हां तुम्ही कुठून बोलता? लोणार, लोणारहून बोलता का तुम्ही?
लोणी लोणार.
लोणी लोणार का? नाव कळू द्या ना तुमचं नाव काय आहे ते. 65 मध्ये. हे काय नाही नाव द्यायचं? लँग्वेज what not है ना?
आम्हाला पण subscribe करा. तुमचं चॅनल आहे का? तुमच्या चॅनलचं नाव सांगा बरं मला.
करतो subscribe तुम्हाला.
तुम्हाला पण subscribe करतो, तुम्ही पण आम्हाला लाईक करा, subscribe करा. आमचं यूट्यूबचे चॅनल आहे. बॅड. आता 2 दिवस झाले पाणी.
2 दिवस बाद झाला पाणी.
2 दिवसाबाद पाणी झाला का सिद्धार्थ भाऊ तुमच्या इकडे? बरं बरं.
आणखी काही?
हां, शेतकरी ब्रँड. हो हो, आम्ही subscribe करतो तुम्हाला, लाईक पण करतो, तुम्ही पण करा आम्हाला लाईक.
आमचा व्हिडिओ बघा म्हणा आणि त्याच्यावर हाय करा, मग करतो तुम्हाला लाईक करा तुम्हाला.
आमचा व्हिडिओ बघा यूट्यूबवरचा. हे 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 व्हिडिओ आहे ना लाईव्हमध्ये आमचा, हे बघा.
नाही नाही, याच्यावर व्हिडिओ बघा एखादा, त्याच्यावर कमेंट करा,
आमचा एखादा व्हिडिओ बघा आणि त्याच्यावर कमेंट करा तुम्ही.
मग मी त्या चॅनलला subscribe करतो.
मग मी त्या चॅनलला subscribe करतो तुमच्या. शेतकरी ब्रँड, तुम्ही नाव नाही सांगितलं तुमचं, मी कशी बोलू तुम्हाला? शेतकरी ब्रँड म्हणूनच बोलू का? नाव सांगा तुमचं. सिद्धार्थ भाऊ, 2 दिवस झाले तुमच्या इकडे पाणी पडला हो ना? बरं बरं, चांगली गोष्ट आहे, पाऊस पाहिजे हो.
पाण्याविना जीवन सुना आहे. जर पाऊसच नाही पडला तर मग कसं होईल आपलं?
कदराला झोपू झोपू <laughs> मग झाला का?
किती झालं? नाही, subscribe करा पटापट.
तेवढंच आताच 51 आता 56 जण लाईव्ह मध्ये आहेत माझ्यासोबत, पण लाईक कोणीच करत नाही, subscribe पण कोणीच करत नाही. नाव सांगा ना शेतकरी ब्रँड, तुमचं नाव सांगा हो. तुम्ही कमेंट केली काय? कमेंट केली तुम्ही?
बरं बरं, ठीक आहे. तुम्ही तुमच्या चॅनलला मी subscribe करतो.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तुमच्या चॅनलला subscribe करतो आम्ही. बरं, व्हिडिओला का?
बरं बरं, ठीक आहे. आलं लक्षात मग.
बरं बरं, लक्षात आलं. तुमच्या चॅनलला आम्ही subscribe करतो, तुम्ही पण करा. पेमेंट आली का तुम्हाला यूट्यूबचे?
किती सबस्क्रायबर आहेत तुमचे?
तुमचे subscribe किती आहेत? शेतकरी ब्रँड, तुमचे subscribe किती आहेत?
नाव सांगितलं चांगलं होईल.
अहो तुमचं नाव कळू द्या मला, नाव सांगितलं चांगलं होईल.
मग तुमचं नाव घेऊन बोलतो.
प्लीज तुमचं नाव घेऊन बोलते मी तुम्हाला. किती झाले तुमचे subscribe? काय केलं?
केले. बरोबर, धन्यवाद धन्यवाद. तुम्ही
बरं बरं, तुम्ही केलं ना, धन्यवाद, thank you. तुमचे subscribe किती झाले सांगा मला.
काय दिख रही मैं?
काहीच नाही.
काय? HD Harshad live. भाभी दुपट्टा ले लो आपकी. काय म्हणते रजवा?
तू दिख रहे. ठीक आहे म्हणून, ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे. दिसायला लागले का तुम्हाला? बघून घ्या मग, दिसत असतील तर. बघायले तुम्हाला दिसायले का? <laughs> निवास, हे बघा ना काय म्हणते.
हॅलो.
निवास.
निवास नाव आहे त्याचं.
हा निवास भाऊ बोला.
Hello
केलं का subscribe तुम्ही? आम्ही पण करतो तुमच्या चॅनलला, नका टेन्शन घेऊ. तुमचे subscribe किती झाले सांगा बरं मला एकदा.
hello hello hello.
Subscribe किती झाले तुमचे? 75 जण आता लाईव्हमध्ये आहे. 4 जणांनी लाईक केलेले आहे मला. ते काय लिहित असेल ना ते कोण?